नमस्कार, मी सौरभ शिंदे, Ambegaon Vartaमध्ये सर्व मतदारांचे मी स्वागत करतो. आपण स्थानिक व्यावसायिक जे आहे, जे मतदार आहे, आपण त्यांच्याशीही बातचीत करणार आहे की नगरसेवक कसा असला पाहिजे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, नगरसेवकच्या निवडणुका या ठिकाणी तोंडावरून थांबल्या ते, तुमच्या मते नगरसेवक कसा असला पाहिजे?
नगरसेवक असा पाहिजे की तो सुसंस्कृत पाहिजे, त्याला विकासाचं काहीतरी माहिती पाहिजे, विकास कसा हवा, गावचा विकास कसा झाला पाहिजे, ह्या गोष्टीचं त्याला पूर्ण माहिती पाहिजे.
बर
आणि शक्यतो त्यांनी आज म्हणजे हे जे घोटाळेबाज आहेत ना त्यामध्ये तो सहभागी नसावा, असा तो नगरसेवक पाहिजे, पारदर्शक पाहिजे, दूरदृष्टी त्याच्याकडे भरपूर मोठी पाहिजे, त्यांनी विकासाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
बर पारदर्शक नगरसेवक आहे. आपण आता
आणि कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही याच्यातला असो, असा दुजाभाव केलेला नाही पाहिजे. प्रत्येक प्रभागात सगळी कामं सगळी व्यवस्थित झाली पाहिजे, असा नगरसेवक हवा.
कोणकोणत्या गुणांनी संपन्न असला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
तर त्याचे गुण म्हणजे कसे म्हणायचे, आता गुण जर समजलं म्हणलं तर मग त्याचे शिक्षण तसं पाहिजे, त्याला त्या गोष्टीची सगळं माहिती पाहिजे, गावाचा पूर्ण विकास आराखडा माहिती पाहिजे, काय विकास केल्यानंतर गावाचा विकास कसा होईल, मुलांसाठी व्यवस्थित खेळण्याची व्यवस्था पाहिजे, गावचे रोड पाहिजे व्यवस्थित झाले पाहिजे, लाईट व्यवस्थित पाहिजे आणि जनतेला व्यवस्थित सगळं सुखसुविधा भेटल्या पाहिजे, असा नगरसेवक पाहिजे.
ओके. प्रभागात
आणि शक्यतो तो असा मनमिळाऊ पाहिजे, एकतर्फी असा कारभार करणारा नसावा.
ग्रा ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत?
नाही, ग्रामपंचायत होतं, काही वेळेस चांगले आले, काही वेळेस असे आले, म्हणजे सगळे काही सारखेच नव्हते, पण यावेळेस जरा काहीतरी व्यवस्थित झालं पाहिजे, कारण आता जबाबदारी जास्त आलेली आहे आणि त्या जबाबदारीचा त्यांना विकास करता आला पाहिजे आणि ती जबाबदारी स्वीकारता आली पाहिजे, असा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पाहिजे.
हां. प्रशासकीय काळामध्ये एकशे पंचवीस कोटीची कामं झालं झाली असे त्या ठिकाणी सी ओ म्हणताय, ते नक्की कामं झालीत का?
आता ते ते सांगताना सांगतात झालीत म्हणून, पण विरोधक आहे दत्ता गांधारे सांगतात की नाही झालं, त्यात घोटाळा झालाय. आता ही पारदर्शकपणा त्यांची उघड झाला पाहिजे ना, त्यांनी पण समोर यायला पाहिजे ना, सांगितलं पाहिजे की मी हे केलंय, मी ते केलंय, तिथं कुठं काय झालंय, कुठे खर्च झालाय, तुमचं काय चुका आहे, तर सगळं त्यांनी व्यवस्थित बसून सांगितलं पाहिजे.
बर. हां.
तुमच्या मनात काय आलंय, काय म्हणजे जे तुम्हाला दिसतंय तसं नाही आहे, हे असं असं केलेलं आहे, हे सर्व विस्तार जर समजत सांगितलं तर काय अडचण नाही.
बरं, आदर्श पंचायत कशी असावी, काय वाटतं तुम्हाला? मतदार या नात्याने मला येणाऱ्या नगरसेवकाकडून ही अपेक्षा आहे की आम्हाला आदर्श नगरपंचायत हवी.
आदर्श नगर पंचायत म्हणजे अशी पाहिजे का तिचं ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नाव आलं पाहिजे,
ठीक.
नंबर वन आली पाहिजे, असा विकास घडवून दाखवला पाहिजे. कारण या गावचे नागरिक सर्व सुसं सुसंस्कृत आणि सुस हे म्हणजे व्यवस्थित आहेत.
बर.
असं म्हणजे काय इथं काय असं आपण काय म्हणतो असे कमकुवत नाहीत किंवा असे अडाणी नाहीत की इथं काय गुंडागर्दी नाही, इथं सगळं कामं धामं करणारे, जो तो आपल्या पैशाने कमवतो खातो, फक्त त्यांना विकास चांगला पाहिजे.
कमकुवत. बर बर. नगरसेवक आता काय काय इच्छुक आहे, त्यांची आर्थिक जी चणचण आहे, म्हणजे त्यांना इच्छा आहे उभं राहायची पण आर्थिक नाही पाठबळ त्यांना, तर अशा वेळेस मतदार या नात्याने त्यांच्या बाजूने उभे राहतील मतदार, काय वाटतं तुम्हाला?
राहतील की राहतील ना, मतदार पैसा बघून मतदान केलं नाही पाहिजे, माणूस बघून केलं पाहिजे. त्याचा विचार, त्याचं शिक्षण, तो करण्याची त्याची एक जिद्द, हे पाहून उमेदवाराला मतदान केलं पाहिजे.
सध्या तर लोक पैसे घेऊन मतदान वेगळ्या पद्धतीने करतात.
आमच्या मंत्रामध्ये तसं तर शक्यतो घडणार नाही आहे असं मला विश्वास आहे.
ओके. हां.
शक्यतो जे मतदार चांगले असतील, चांगले पाहूनच ते मतदान करतील. ते फार घरातले जरी उमेदवार असला किंवा तो चांगला नसला, शेजारचा जरी चांगला असला दुसऱ्या पक्षाचा, इथं पक्षीय राजकारण हे होणार नाही असं मला वाटतंय.
ओके, ठीक.
माणूस पाहून मतदान होईल.
माणूस पाहून मतदान.
जो करून जो कर्तृत्ववान आहे, ज्याच्यात करण्याची धमक आहे, गावचा विकास, त्याला शंभर टक्के मतदान होईल.
नगरसेवक म्हणजे सगळ्यांचे प्रश्न समजून घेणारा आणि ते सोडवणारा असला पाहिजे आणि सुशिक्षित असला पाहिजे नगरसेवक असला.
सध्या रणधुमाळी वाजली आहे, निवडणुकीचे इच्छुक उमेदवार आपल्या दारी यायला सुरुवात झाली.
अजून तर नाही आले आमच्याकडे, या साईडला नाही आले.
बर. हां. महिला उमेदवार ज्या उभ्या असतील त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे?
महिलांना पण संधी म्हणजे मिळते, चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी ती व्यवस्थित पार पाडली पाहिजे.
ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत?
नगरपंचायत चांगली.
आता एकशे पंचवीस कोटीची प्रशासकीय काळामध्ये त्या ठिकाणी कामं झाली आहे, तर याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
अं, अजून व्हायला पाहिजे, चांगलंच आहे ती गोष्ट, पण अजून पण व्हायला पाहिजेत कामं.
सध्या वातावरण कोणाचं वाटतंय काय? सध्या चर्चासत्र काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
तसं काही सांगू शकत नाही, कॉम्पिटिशन जास्त आहे, तसं काही सांगू शकत नाही.
बर बर बर.
ज्याचं लक असेल तो हे होईल, ज्याचं कामं असतील तो येईल पुढे असं.
आदर्श नगरपंचायत या नात्याने, मतदार या नात्याने तुम्हाला काय वाटतं की आदर्श नगरपंचायत ही असावी म्हणून?
म्हणजे मला नाही कळत.
आदर्श नगरपंचायत म्हणजे आपण कसं म्हणतो आदर्श ग्रामपंचायत, आदर्श नगरपंचायत. नगरपंचायत पहिल्यांदाच या ठिकाणी होती, मग तुमच्या मते मतदार या नात्याने त्या विजन काय असलं पाहिजे नगर आदर्श नगरपंचायतचं?
काही सगळ्या सोयी सुविधा सगळं व्यवस्थित अं, यांना भेटल्या पाहिजे अं, लोकांना, बाकी काय.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा तरी लोकांना ज्या मूलभूत गरजा त्या द्यायला पाहिजेत.
पण त्याच्यात मूलभूत गरजा अशा कोणत्या आहे की त्या उमेदवारांनी तुम्हाला पूर्ण केल्या पाहिजे?
अन्न, पाणी आणि आपलं पर्यावरणच्या फॅसिलिटी, जे पर्यावरण वाढत चाललेलं आहे, ग्लोबल वॉर्मिंग, त्यासाठी सोय केली पाहिजे, झाडं लावली पाहिजे आणि ग- का नगरसेवक मनापासून काम करणारा पाहिजे आणि करप्शन नाही पाहिजे, निपक्षपाती पाहिजे, बस दुसरं काही नाही.
बर बर बर. हां हां. पण काहीतरी जे इच्छुक उमेदवार आहेत ते तुमच्या दारी यायला सुरुवात झाली?
नाही, अजून कोण नाही आलेलं आहे.
कोण नाही आलं?
हां, मी राहायला बागलपणामध्ये आहे, मी ज्येष्ठ नागरिक आहे, तर कोण येत नाही इथे, असं आहे ना.
बर बर. ज्येष्ठ नागरिक या नात्याने काय अपेक्षा आहे तुम्हाला नगरसेवकाकडून?
हेच आपलं स्थानिक प्रश्न, पाणी, टॉयलेट, बाथरूम, त्याच्यात जरा साफसफाई पाहिजे आणि संपूर्ण शहर साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
बर. हां.
आणि आम्हाला रस्ते क्लीन पाहिजेत, आम्हाला डिस्टर्ब नाही पाहिजे, ट्रॅफिक नाही पाहिजे, बरोबर काय?
बरोबर बरोबर.
कारण आम्हाला इथं मला त्रास होतो, ऐकलं काय?
हां हां
ते ट्रॅफिक जे आहे ना पॉल्युशन, आम्हाला त्रास होतो, असं आहे ना.
हां
तर आता मी आतून चाललो आहे शॉर्टकट, आता माझा घरा रस्ता तो आहे, पण मी आतून का चाललो की आवाज, वर्दळ, पॉल्युशन हे नाही पाहिजे, आम्हाला ग्रीन सिटी पाहिजे.
हां हां हां. बर बर.
म्हणजे हां,
ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत बरी वाटते?
त्याची प्रगती पाहिजे. आलो आपला काय काम होण्याशी मतलब. लोकशाहीमध्ये काय, जो पक्ष काम करतो त्याला मान्यता मिळते, बरोबर.
हा
तर ग्रामपंचायतला ते हे होत्या, त्यांचे अधिकार काढून घेतले. नगरपंचायती कामं करायला पाहिजे, लोकांशी संपर्क पाहिजे.
हा
हवा लक्ष दिलं पाहिजे.
हा
आता यायचं परत नाही यायचं असं नाही झालं पाहिजे.
म्हणजे तुमच्या अवतीभोवती फिरणार नको, काम करणार पाहिजे.
काम करणारा पाहिजे.
अजून काय अपेक्षा पाहिजे?
काय नाही आता काय त्याचा विषय,
आणि महिला उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? महिलांच्या बाबतीत उमेदवारांनी काय केलं पाहिजे?
काय करायचं महिला हाय ते आता महिला करणार काम, ते ज्यांना सांगतील ते.
बरं, मग आता नगरपंचायत बरी होती की ग्रामपंचायत बरी होती?
सगळं चांगलंच आहे, हाय होतंय ते सगळं चांगल्यासाठीच होतंय. काय सांगू शकणार नाही.
हा, तुम्हाला काहीतरी अपेक्षा असेल ना उमेदवाराकडून?
आपल्या काय अपेक्षा, आपण काय हे का, आपण सर्वसाधारण माणूस आहे आपण, आपलं कसं असं हा असं आहे ना, गृहिणी आपण, काय आपण हे नाही.
नाही, मतदार या नात्याने. हा बर बर. मग गृहिणीसाठी त्यांनी काही उद्योग व्यवसाय चालू करावे नगरसेवक या नात्याने?
ज्याला शक्य होईल ते करतात, ज्याला घरातलं काम करून जे शक्य नाही होत ते नाही करू शकत, असं आहे ना.
बर बर. उमेदवार येतात, इच्छुक उमेदवार दारी
हो येतात येतात सगळे येतात.
काय काय घेऊन येतात, काय सांगतात तुम्हाला?
काय आम्हाला मत द्या, बघ काय सांगणार दुसरं, लक्षात सुरू एवढं नाही सांगता येत.
बर. सध्या हवा कोणाची, सध्या हवा कोणाची वाटते? <laughs> वातावरण वातावरण कोणाचं वाटते?
कारण की पहिले कसं सहा वार्ड होते आमचे मंचरमध्ये, सहा वार्डातून आता ते सतरा झालेत.
हा हा बर
मग सतरा झालेत एवढे कुठं कुठं विभागले तेवढं सांगता नाही ना.
बर बर.
ज्यात माहिती वाली लोक आहेत त्यांना येईल सांगता, आपल्यासारख्या लोकांना काय सांगता येणार आहे.
हा
आता नवीन बिल्डिंग झाल्या, सगळं झाले, त्यामुळे काहीच सांगू शकत नाही ना आपण.
बर. कसं असला पाहिजे, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवक कमीत कमी सामान्य लोकांचा विचार करणारा पाहिजे.
बर, ओके.
माझं एवढं ब- उद्दिष्ट तर पहिले.
हा
दुसरी गोष्ट का आपण गेलोय समोर आणि त्यांनी सांगितलं तिकडे जा इकडे जा बघू, असं नकोय. एकमेव त्यांनी त्यावेळेला त्याला टाईम नसेल तरी कमीत कमी तुमची काय समस्या आहे हा प्रश्न आम्हाला विचारला पाहिजे, आम्ही त्याच्यासमोर उभं राहिलं, बरोबर.
बर. हां
तिसरी गोष्ट, जे त्यांनी घेतले हातात कार्य ते म्हणजे विश्वासात माणसं घेऊन ते त्यांनी पूर्ण करावं.
काम करणारा माणूस पाहिजे.
काम करणार तर पाहिजेच ना, हेलपाटे घालणार नकोय, नुसतं आश्वासन देणार नकोय.
हां बर. ओके.
तरच त्यांनी उभं राहावा, तरच त्यांनी नारळ फोडावा, तरच त्यांनी माणसासमोर यावं.
महिला उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे महिला उमेदवार.
महिलांनी तेच करावं ना, कार्य वेगळे वेगळे काय असणार आहे.
बर. हां
महिलांनी पण तेच करावं, घमेंडीची बोलणी नकोय.
ओके.
मेन पॉईंट हाय, घमेंडी नकोय.
हां
मावशी आजच फक्त हात जोडणे नकोय. आम्ही तुमच्या हात जोडणं, आम्ही पाच वर्ष तुमच्या बंधनात राहतो, पण तुम्ही एकच दिवस हात जोडता, आम्हाला हातही जोडू नका. आमचं कर्तव्य आहे, आमचं मत तुम्हाला देऊ आम्ही, पण ज्या हातात कार्य घेतली ती तुम्ही विश्वासात घेऊन करायला पाहिजे.
आता निवडणुकीमध्ये आपण बाकीच्या ठिकाणी पाहतो की पैसे देऊन मतदान होतं, त्याच्यावर तुमचं मत काय आहे? की उमेदवार उमेदवाराला पैसे देऊन त्या ठिकाणी मतदान घेतलं जातं का?
मला ते माहिती आहे, विकत मत नकोय.
ओके. कसा पाहिजे, कसा पाहिजे तुम्हाला वाटते?
पैसे मी सांगते ना, विश्वासू मा माणूस पाहिजे.
बर, विश्वासू पाहिजे.
पैसे नको आम्हाला, तुझा वडापाव नको आम्हाला, तुझी गाडी नको आम्हाला, आमचं आम्ही पाय पाय येऊ, पण तू काम कर.
हा हा ओके.
ती महिला असू नाही तर जेंट्स असू.
तुझं आम्हाला फुकटची कवडी नकोय आणि फुकट दहा रुपयाचा वडाही नकोय.
आदर्श नगरपंचायत कशी असावी?
आदर्श कमीत कमी ते आपण म्हणतो ना का बाबा एखाद्याला म्हणजे नाही का नुसतं ठोकरा खायला लागणं, म्हणजे एखाद्याला नुसतं आपलं सामान्य लोकांचा प्रश्न सोडवणारीच पाहिजे हो.
हा हा बर.
मेन म्हणजे आता मी सामान्य आहे, आम्ही आपल्या नंबराला उभं राहिलो राहिलो आज नाही उद्या या उद्या या.
हम्म.
आणि सुटबुटवाला आला, एखादी महिला आली अशी कडकमध्ये का तिला लगेच पुढे घ्यायचं. अरे ही कुठली पद्धत, ही कुठली पद्धत?
हा,
मग मी तुम्हाला एकच पहिला प्रश्न टाकला, सामान्य लोकांचा विचार करायचा का?
सामान्य लोक.
सामान्य लोक कशी येतात का निष्पाप मनाची असतात ती, ना तुमची कुठली आशा ना भूक, पण ती एखादा अर्ज न्यायला आली किंवा एखादी सही मागितली किंवा एखादी, तिथं तुम्ही ठोकरू नका.
बरोबर. बरं, आ- अं, ग्रामपंचायत बरी होती की नगरपंचायत?
नगरपंचायत, कारण नगरपंचायतीने भरपूर कामं केली.
का बरं?
वीस वर्ष
लोक लोक तर म्हटले की कर खूप वाढवल्यामुळं आम्हाला तर ग्रामपंचायत हा हा
कर वाढवलाय, कर वाढवलाय, पण कसं झालंय, कर वाढवलाय त्यांनी, पण कामं केली, कामं केली.
काम केली. बर बर.
आणि ग्रामपंचायतमध्ये कसं झालं तर काय काय वेळेला ग्रामपंचायत कामं नाही पटापट उचलली, कामं नाही पटापट उचलली. आता यांनी कर वाढवलाय हे मान्य आहे मला, पण कामं केली, हा विकास केला.
हम्म. काम विकास केला. धन्यवाद.
मंचर शहर झालेलं आहे, शहराचं जे काही ठेवण आता हे मी पाहतोय.
बर.
मग आता मी जर म्हटलं का मला नगरसेवक करा तर मला हे एरियाची पूर्ण माहिती पाहिजे, जनतेची माहिती पाहिजे, त्यांच्या काय समस्या आहे त्याची माहिती पाहिजे, तेव्हा तो नगरसेवक. नाही तर काय, मला माझा पैसा आहे, मी आपला उभा राहतो, निवडून येतो, काही करतो, मी याव करेंगा आणि त्याव करेंगा आणि रस्ता बांधेगा आणि बिल्डिंग बनेगा, हे काय फायद्याचं नाही आहे ना. नगरसेवक समजून घेणार पाहिजे, जनतेची नसणारी त्याला कळली पाहिजे. जन नाही, नाही, कामं ही शासनाचीच असतात, अडीअडचणी सोडवणं फक्त नगरसेवकाचं काम आहे.
काय कामं केली पाहिजे त्यांनी, नगरसेवकांनी काय कामं केली? बर.
कुठल्या माध्यमातून सोडायचं, ग्रामपंचायत, आता पहिलं ग्रामपंचायत होतं, आता नगर परिषद झालेलं आहे. नगर परिषद आमचं मार्केट तुम्हाला कुठपर्यंत जायचं आहे, तुमची पावर कुठपर्यंत आहे, तुम्ही पंचायत समितीपर्यंत जाणार का जिल्हा कलेक्टरकडे जाणार, ह्या ज्या काही गोष्टी असतात हे त्याला पूर्ण माहिती पाहिजे, तेव्हा तो नगरसेवक होतो. नुसतंच नगरसेवक व्हायचं आहे, वटमध्ये आहे म्हणून त्याने आपलं नगरसेवक बनायचं मजा नाही त्याला. त्याला पुढे ह्या गावाची माहिती पाहिजे, स्थानिक लेवलची माहिती पाहिजे, कोण गरीब आहे, कोण मोठे आहे, कोण श्रीमंत आहे, कुठे अन्याय होतो याच्यासाठी धावून जायला पाहिजे. याच्यात जातीवाद दुनियादारी काय नाही. भारतीय संविधानाला सगळ्यांना समान हक्क दिलेला आहे. आता तुम्ही मला जवळ बोलवलं, नाव गाव न विचारता तुम्ही माझी माहिती घ्या, त्या छान आहे.
मतदार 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 तुम्हाला मतदान करायचं, तुम्ही काय विचार करताना हेच आम्ही विचार.
याच्यात जाती धर्माचा काही प्रश्न नाही ना, मग तेच ना, म्हणजे याच्यात जाती धर्माचा प्रश्न येत नाही, पक्षाचा विषय येत नाही, काँग्रेस येते का राष्ट्रवादी येते का शिवसेना येते याचा कुठलाही भाग नाही आहे.
पण सध्या कोणाची हवा वाटते तुम्हाला?
हवेचाही मला भाग नाही आहे, हवा मला वाटत नाही. आता मला एक सांगा, दिलीप वळसे पाटील, एक मिनिट हा, दिलीप वळसे पाटलांनी पुण्यामध्ये कार्यक्रम होता, मी वाचलं, याला आलतो, पेपरला आलेलो होतो. त्यांनी काय सांगितलं का तुमच्या विचाराचं सरकार आलेलं आहे. आता त्यांच्या विचाराच्या त्यांचे विचार कुठले होते? शरद पवार बरोबर होते. आता कोणाचं सरकार आहे? भाजपाचं सरकार आहे. पण आता त्यांनी पलटी कशी मारताना सांगितलं का तुमच्या विचारात सरकार आलं, आता तुम्हाला काय करता येईल तर तुम्ही करून घ्या. मला सांगा कसं करून घ्यायचं आहे? तुम्ही जो पक्ष बदलताय तुमच्यासाठी बदलताय, जनतेसाठी नाही बदलत.
बर.
कोणासाठी बदलताय? तुमचं काय असतील भानगडी, काय दुनियादारी असेल त्याच्यासाठी तुम्ही पद पक्ष बदलताय. जनतेसाठी बदलताय का? का जनता म्हणते का का ह्या माणसाने सांगितलं बाबा हे पक्ष बदला आणि तुम्ही काम चांगलं करत नाही, असं काय? चांगलं काम तुम्ही करतच होता, आमची त्याला पावती आहे, आम्ही स्वतःहून मतदान तुम्हालाच करत होतो. पण आता तुम्ही सरळ सांगता का तुमच्या म तुमच्या या म्हणजे तुमचं जे भावनेचं मतदान आहे किंवा तुमचं जे सरकार आहे का तुमचं असं आहे.
बरं, नगरपंचायत बरी आहे की ग्रामपंचायत बरी होती?
हे पहा, नगरपंचायतमध्ये तर आता जे सुरुवातपासून जी झालेली आहे ती घोटाळ्यापासूनच सुरुवात झालेली आहे मुळातच.
बर, काय झालं काय झालं असं काय वाटतं तुम्हाला?
काय सांगतो ना, एक घोटाळा महत्त्वाचा समजावून सांगतो. जी बाजार समिती, बाजार जो आहे गावच्या बाजूचा, <clears throat> त्या गावच्या बाजूला बाजार जो आहे आढळरावांनी जे बांधले हे मलाही मान्य आहे, पण त्याच्या बाजूची जी इस्टेट आहे, खोक खोकराळे म्हणून होते डॉक्टर खोकराळे, ही इस्टेट त्या शासनाची आहे. शासनाने नव्याण्णव वर्ष वगैरे वगैरे काय असेल ती दिलेली आहे. पण आता तिथे जे राहणारी वडार समाज वगैरे जो होता, ही मा ग्रामपंचायतनी त्यांना तिथं बसवलं होतं, पण त्यांना हुसकून लावलं. काही अशा घटना आहेत का फुलवाले आहेत त्यांचे, हे ते आहेत, हे जे जे त्यांच्यावरची दादागिरी आहे त्या नियमाला धरून नाही, जे चाललंय ते नियमाला धरून.
बर.
मग आता एक जे मान मध्यंतरी त्या जे आहे काय प्रशासक वगैरे त्यांच्यावर मोठाले आरोप झाले, दुनियादारी झाले. आपण काय तिथे आतापर्यंत गेलो नाही, फक्त पेपर वाचतो किंवा माहिती भेटते त्याच्या आधारे. प्रत्यक्षात त्या माणसाला भेटलं असतं मी तेच सांगितलं असतं. प्रत्येक.